हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे SEBC प्रवर्गासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असं परिपत्रक या ठिकाणी सचिव महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे निर्गमित करण्यात आलेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा रोड, मंत्रालय, मुंबई 400032, दिनांक 25/2/2019. प्रति माननीय सचिव, प्रधान सचिव, अपर मुख्य सचिव, सर्व मंत्रालयीन विभाग, मंत्रालय, मुंबई 400032. विषय पदभरती 2018-19 बाबत. संदर्भ सामान्य प्रशासन विभागाचे समक्रमांकाचे दिनांक 31/12/2018 रोजीचे पत्र कृपया पाहावे. महोदय महोदया, सन 2018च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 62 दिनांक 30/11/2018 अन्वये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास अर्थात SEBC वर्गाकरता 16% आरक्षण देण्यात आले आहे. त्याविरुद्ध माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे जनहित याचिका क्रमांक 175/2018 व इतर याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. सदर याचिका माननीय उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असल्याने नियुक्ती आदेश निर्गमित करण्याची कार्यवाही माननीय उच्च न्यायालयीन किंवा न्यायालयातील संबंधित प्रकरणामधील पुढील आदेश होईपर्यंत करण्यात येऊ नये. सदर सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. तसेच सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अखत्यारीतील सर्व कार्यालयांना याबाबत त्वरित कळवावे अशी आपणास विनंती आहे. असेही परिपत्रक सचिव महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे निर्गमित केलेलं आहे. प्रत माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांचे वरिष्ठ स्वीय सहाय्यक, सर्व विभागीय आयुक्त महाराष्ट्र राज्य, सर्व जिल्हाधिकारी महाराष्ट्र राज्य, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, सर्व सहाय्यक आयुक्त मागासवर्ग कक्ष महाराष्ट्र राज्य. या पत्राद्वारे आपल्या लक्षात येतं की जे 16% आरक्षण देण्यात आलेलं आहे हे अर्थातच मराठा आरक्षण आणि या मराठा आरक्षणासंदर्भात उच्च न्यायालयात ज्या याचिका न्यायप्रविष्ट आहेत या न्यायप्रविष्ट याचिकेचा निकाल येईपर्यंत किंवा पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत या ठिकाणी नियुक्ती न देण्याबाबत सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.